नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तो आहे की M P S C combine सर्वात मोठा स्पर्धक म्हणजे तुम्ही स्वतः आहेत. लक्षात ठेवायचं, तुमची कोणाशी इतरांची स्पर्धा नाही, जी काही स्पर्धा आहे ही तुमची वैयक्तिक स्वतःशी आहे. तर ह्या विषयावरती आपल्याला डिस्कशन जे आहे ते करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही थोडंसं डिमोटिवेट वगैरे फील तुम्ही स्वतःला करत असाल तर आपले व्हिडिओ तुम्ही नक्कीच ओपन करून बघत चला, म्हणजे तुम्ही डायरेक्ट जागेवरती येऊन तुमची प्रिपरेशन जे आहे ते अजून चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकाल. ठीक आहे, तर कंबाईनची लढाई जी आहे तर तुम्हाला जिंकायची असेल तर तुम्ही स्वतः तुमचे जे आहे ते सर्वात मोठे स्पर्धक आहात. जोपर्यंत तुम्ही स्वतःला जिंकणार नाही, तुमच्या मनावरती तुमच्या विचारांवरती जोपर्यंत तुम्ही ताबा मिळवणार नाही तोपर्यंत तुमची ही लढाई जी आहे ती तुमची फार मोठी लढाई ही असू शकते. त्याच्यामुळे काय गोष्टी फॉलो करायच्या आहेत, काय नाही करायच्या, त्या सगळ्या तुमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्की सांगत जाईल. आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, अजिबात विसरू नका. तर सुरुवात करूया एका कोटेशन पासून. कोटेशन असं आहे की तुमच्याशिवाय तुम्हाला कोणी हरवू शकत नाही आणि तुमच्याशिवाय तुम्हाला कोणी जिंकवू शकत नाही. लक्षात ठेवा, तुमच्याशिवाय तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही. जर तुम्ही तुमच्या विचारांवरती, तुमच्या अभ्यासाच्या कृतींवरती तुम्ही जे काही ठरवलेलं आहे तर ते त्यादिवशी जर तुम्ही साध्य केलेलं नाही तर तुम्हाला तुम्ही स्वतः हरवता. आणि जर तुम्ही तुमच्या सवयी बदलल्या, भले त्या अभ्यासाच्या असतील, विचारांच्या असतील, तुमच्या कृतींच्या असतील, जर तुमच्या ॲक्शन्समधून इम्प्लिमेंटेशन जर तुम्ही करायला सुरुवात केली तर तुम्हाला कोणीही जिंकण्या वाचून जे आहे ते रोखू शकणार नाही. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्यात. त्याच्यामुळे तुमच्याशिवाय तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही आणि तुमच्याशिवाय तुम्हाला कोणीही जिंकू शकत नाही. आणि काय अवघड आहे मला तुम्ही काय अवघड आहे याच्यामध्ये, History, geography, polity, eco, science, current affairs, maths आणि रिझनिंग कंबाईनच्या बाबतीत बोलतोय, आणि मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर आणि मेन्सला एक दोन लॉज असतील फक्त, इतकेच तुम्हाला विषय आहेत, लक्षात ठेवा. आणि एक जर सुद्धा पुस्तक तुमच्याकडून वाचून जर होत नसेल परिपूर्ण, भले ते हिस्ट्रीच असेल, जॉग्राफीच असेल, पॉलिटीज असेल, इकोज असेल किंवा सायन्स असेल, करंट अफेअर्स असेल, कुठलंही एक एक पुस्तक जे आहे हे जर तुम्ही प्रॉपरली आतापर्यंत जर केलेलंच नसेल तर तुम्ही कशी अपेक्षा ठेवू शकता की मला कंबाईनमधून एखादी पोस्ट ही मिळू शकेल. भले तुमच्यामध्ये कपॅसिटी किती आहे, ठीक आहे, भले तुम्ही ग्रॅज्युएशन लेवलला टॉपर असाल, काही असाल, एक्स वाय झेड, पण जर तुम्ही स्वतःहून जर एखादी ॲक्शन घेत नसाल, इम्प्लिमेंट करत नसाल आणि परीक्षा तोंडावर एक महिनाभर आल्यानंतर जर तुम्ही जागे होत असाल तर मग त्या वेळेला त्याचा काहीही फायदा जो आहे तो होणार नाही. मग इथं कुणी कुणी तुम्हाला हरवलं, तुम्ही स्वतःला तुम्हाला हरवलेलं आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, म्हणून इथं म्हटलेलं आहे की तुमच्याशिवाय तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही. यासाठी तुम्हाला डिसाईड कराय करावं लागेल की मला हरायचं की मला जिंकायचं आहे. माझं आयुष्य असंच वेळेवर ढकलून द्यायचं आहे की वेळ जी आहे ती मला माझ्या फेवरमध्ये आणायची आहे आणि मला एखादी पोस्ट काढून दाखवायची आहे, हे स्वतः तुम्हाला ठरवायचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं लवकरात लवकर सर्वांनी जागे होणं फार गरजेचं आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी काही वेगळे केलेलं आहे का? त्यांनी सुद्धा तुमच्याकडे जी पुस्तकं आहेत तीच त्यांनी वाचलेली आहेत.
जे तुमच्याकडे मॅथ्स रिझनिंग करतात त्यांनी सुद्धा तेच केलेलं आहे, फक्त त्यांनी इफर्ट्स लावलेले आहेत तेवढे, त्यांनी कन्सिस्टन्सी तेवढ्या अभ्यासामध्ये ठेवलेली आहे. तशी तुम्ही ठेवून ठेवलेली आहे का? एकदा स्वतःच्या मनाला विचारा. सगळे तुम्ही एकाच रेसमध्ये आहात, ठीक आहे, मात्र ही लढाई जी आहे ती प्रत्येकाची स्वतःशी आहे. तुमचं मेरिट हे तुम्हालाच हाय ठेवायचं आहे की तुम्हाला लो ठेवायचं आहे हे तुम्हीच स्वतः ठरवता, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त गुण कसे येतील याचा तुम्हाला या परीक्षेमध्ये विचार करायचा आहे, ठीक आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर सर्वांनी जागे जागे व्हा, शहाणे व्हा पटकन, कारण वेळ आपल्याकडे कमी आहे. कंबाईन दोन हजार चोवीसच्या बाबतीमध्ये वेळ कमी आहे. जर इथून पुढच्या जरी पंचवीससाठी जरी तुम्ही हा व्हिडिओ ओपन करून बघितला त्यावेळेला सुद्धा सर्वांना माझा सल्ला तोच असणार आहे की एक तरी डेडिकेशन ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा, ठरवलेले रेफरन्स पुस्तकं कायम ठेवायचे, त्यांचा फडशा पाडायचा आहे सगळा, काही जरी त्यातलं विचारलं तरी आपलं चुकता कामा नये, हेच तुमच्या मनाची तुम्ही खूणगाठ बांधली पाहिजे आणि पुढं पुढं तुमची लढाई जी आहे ती तुम्ही जिंकली पाहिजे, ठीक आहे. त्याच्यामुळे तुमच्याशिवाय तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही, तुमच्याशिवाय तुम्हाला कोणीही जिंकू शकणार नाही, या गोष्टी लक्षात ठेवा आणि जागे व्हा, कारण सगळेच एका लेवलला असतात, ठीक आहे. शेवटपर्यंत कोणी सांगू शकत नाही की मला हे मिळणार आहे, मला ते मिळणार आहे, मला हे मिळणार आहे, मला ते मिळणार नाही. जे काय मिळणार आहे ते तुमच्या मार्क्सवरती मिळणार आहे, तुमच्या स्कोरिंगवरती मिळणार आहे कंबाईनच्या परीक्षेमध्ये, ठीक आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, अजून सुद्धा तुमच्याकडे संधी आहे, संधी आहे, सगळ्या गोष्टी मान्य आहेत मला, संधी आहे, पण त्या संधीचं सोनं कसं करणार, तर ते संधीचं सोनं करायला तुम्हाला हार्डवर्क करावं लागेल, थोडंसं स्मार्ट वर्क करावं लागेल आणि डेडिकेटली तुम्हाला कन्सिस्टंटली सहा ते आठ तास अभ्यास करावाच लागणार आहे. आता कोणते मुद्दे तुम्हाला फॉलो करायचे तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे स्वतःला परीक्षेनुरूप बदलायला शिका. लक्षात ठेवा, स्वतःला परीक्षेनुरूप बदलायला शिका. तुम्ही एक पेपर पॅटर्न समजा फॉलो करा, परीक्षा आयोगाचे जर पाठीमागच्या प्रश्नपत्रिकांचं जर अवलोकन केलं, मग तुमच्याकडे लोकसेवाचं पुस्तक असेल, तुमच्याकडे कुठलंही पुस्तक असेल ज्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की ह्या चॅप्टरवरती इतके इतके प्रश्न जे आहेत ते आलेले आहेत, मग त्या चॅप्टर तुम्ही आधी करायला पाहिजे, ठीक आहे. ज्या चॅप्टरला वेटेज जास्त आहे हे तुम्ही आधी करायला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि ते अतिशय सुंदर पद्धतीने तुम्हाला करायला पाहिजे. जे विचारलेले प्रश्न आहेत त्याचं तर तुम्ही खोलमध्ये जाऊन अनालिसिस केलंच पाहिजे, पण जे काही विचारलेलं नाही त्याचं सुद्धा अनालिसिस तुम्हाला करता यायला पाहिजे की याच्यावरती प्रश्न अशा प्रकारे येऊ शकतो. म्हणजे स्वतःला परीक्षेनुरूप बदलायला शिका. हे निबंधासारखं वाच वाचत बसणं, एकदा रिडिंग केलं ठीक आहे, पण सेकंड टाइम रिडिंग करताना त्यातले महत्त्वाचे मुद्देच तुम्हाला साईडला जे आहेत ते काढून ठेवायचे आहेत. कशा प्रकारे आयोग त्याच्यावरती प्रश्न विचारतं याचं तुम्हाला अनालिसिस करायचं आहे. म्हणजे परीक्षेमधून ज्यावेळेला तुम्ही अभ्यास करताय दिवसभरात, समजा तुम्ही दिवसभरामधले सहा ते आठ तास अभ्यास करताय, पण त्यामधून एक का मार्काचा तरी प्रश्न परीक्षेमध्ये येईल का, समजलं का तुम्हाला? त्याच्यामुळं स्वतःला परीक्षेनुरूप बदलायला तुम्हाला शिकलं पाहिजे, ही गोष्ट तुम्ही लक्षामध्ये ठेवा. आपल्याला मार्क्स कलेक्ट करत जायचं आहे, कसे मार्क्स मिळतील या त्याचा त्यासाठी तुमची व्यूहरचना जी आहे ही तुम्हाला आखायची आहे.
ठीक आहे, त्याच्यामुळे स्वतःला परीक्षेनुरूप बदलायला तुम्ही सर्वांनी शिका. निश्चितपणे तुम्हाला यश जे आहे ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. कसे मार्क्स पडतील याचा विचार करायचा आहे. मग तुम्ही तिथे सहा ते आठ तास इन्व्हेस्ट केलेलं आहे तर त्यामधून काहीतरी आउटपुट यायला पाहिजे. एक मार्क, दोन मार्क, तीन मार्क, चार मार्क प्रत्येक दिवशी तुम्हाला असं मिळवता यायला पाहिजे. त्यानुसार तुम्हाला अभ्यास जो आहे हा तुमचा फोकस ठेवून अभ्यास करा. मग त्यासाठी कोणते चॅप्टर्स इम्पॉर्टंट आहेत, त्या चॅप्टरवरचे आयोगाचे प्रश्न काय इम्पॉर्टंट आहेत, त्यासाठी मला कुठलं संदर्भ पुस्तक वापरायचं आहे, मला प्रत्येक दिवशी काय वाचायचं आहे, ह्याची सगळी व्यूहरचना तुम्ही तयार करून ठेवा आणि ते इम्प्लिमेंट करा. नुसते एक पेपरवरती ठेवून चालत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही भले तुम्ही बनवलेलं असेल एका पेपरवरती, पण त्याचं एक्झिक्युशन जर करायला चुकला, इम्प्लिमेंटेशन करायला चुकला, तर इथं मग पुन्हा पहिलं सेंटेन्स हेच आहे की तुम्ही स्वतःला स्वतःला हरवणार आहात. जर स्वतःला हरायचं नसेल, त्याच त्याच तुम्हाला दुष्टचक्रात अडकायचं नसेल तर परीक्षेनुरूप बदलायला तुम्ही शिका. निश्चितपणे तुम्हाला यश परीक्षेमध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही. चुकामधून शिका, त्याच त्याच चुका परत करू नका. आता परीक्षेमध्ये गेल्यानंतर जे बॉक्स असतात, ते जे सर्कल असतात, समजा तुम्ही जे सर्कल तुम्हाला उत्तर बरोबर आहे पण तुम्ही काहीतरी तिथे मिस्टेक करून दोनचं उत्तर असेल तर तुम्ही तीनला गोल करून येता. ठीक आहे, तर या सिली मिस्टेक्स असतात, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कुठे कुठे चुकतोय आपण, त्या चुकामधून सुद्धा शोध घेणं फार गरजेचं आहे, कारण एक एक मार्क महत्वाचा आहे आपल्याला. ठीक आहे, एक एक मार्क महत्वाचा आहे. ज्या काही चुका केलेल्या असतील, आता हे फक्त तुम्हाला परीक्षेमधलं सांगितलं, पण तुमच्या प्रिपरेशनच्या जर्नीमध्ये तुमच्या काय चुका होत आहेत, तुम्हाला कोणती सवय लागलेली आहे, ती ती सवय तुम्हाला बदलायची आहे तर ती बदला. जोपर्यंत ती चूक तुम्ही बदलत नाही तोपर्यंत तुमचं उत्तर काय तुमचं आयुष्याचं सुटणार नाही, तुम्हाला उत्तर मिळणार नाही. त्याच्यामुळे चुकामधून शिकणं फार गरजेचं आहे. त्याच त्या चुका तुम्ही परत कंटिन्युअसली करू नका, ही गोष्ट तुम्हाला मी आत्ता सांगतो. ठीक आहे, पुढची गोष्ट आहे की चुकीच्या सवयी ज्या असतात त्या व्यसनासारख्या असतात आपल्याला. ठीक आहे, चुकीच्या सवयी ह्या व्यसनासारख्या असतात. फॉर व्यसन कुठली, वेळेची तुमच्याकडे जो काही वेळ आहे त्याची किंमत न करणं, आजचं काम उद्यावरती ढकलणं, आजचा अभ्यास उद्यावर ढकलणं, थोड्या वेळाने करू म्हणणं, ह्या चुकीच्या सवयी आहेत, लक्षात ठेवा. ह्या व्यसनासारख्या आहेत. एकदा का तुम्ही टाइम टेबल तुमचं ठरवलं की ते ठरवलं, त्याच्यामध्ये काही होऊ दे, बदल अजिबात करू नका, अजिबात बदल करायचा नाही. आठ ते नऊ मला हिस्ट्री वाचायचा आहे, हिस्ट्री वाचायचाच, तिथं कुठलेही एक्सक्युजेस अजिबात मध्ये आणू नका. नऊ ते दहा जॉग्राफी करायचं, जॉग्राफी करायचाच, आणि करताना सुद्धा त्यामधून कसा मला स्कोअर करता येईल ह्या अँगलनी तो चॅप्टर वाचा. ठीक आहे, नुसतंच निबंधासारखं पहिल्यापासून शेवटपर्यंत वाचून परीक्षेमध्ये प्रश्न विचारल्यानंतर त्याचं उत्तर येत नसेल तर त्या अभ्यासाला काहीही किंमत नाही. त्याच्यामुळं वेळेची किंमत, मार्क्सची किंमत ह्याची तुम्हाला ठेवली पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामुळे ही चुकीच्या सवयी जर असेल त्या बदलायला तुम्ही कुठेतरी शिकलं पाहिजे. ह्या चुकीच्या सवयी बदला, त्या व्यसनासारख्या आहेत, याला अजिबात अर्थ नाही. ठीक आहे, पुढची गोष्ट आहे की मार्क्स कसे मिळतील ह्याच्यावरती लक्ष ठेवा. कंबाईनच्या परीक्षेमध्ये आपल्याला मार्क्स महत्वाचे आहेत. पी एस आयला फक्त एक इंटरव्ह्यू सोडला तर बाकीच्या कुठल्याही परीक्षेला मग तिथं तुमचा इंटरव्ह्यू नाहीये, तिथं डायरेक्ट सिलेक्शन तुमचं मार्क्सवरती होणार आहे कंबाईनच्या परीक्षेमध्ये. ठीक आहे, त्याच्यामुळं आपल्याला मार्क्स कसे मिळतील, कुठल्या विषयामध्ये आपण मार्क्स चांगले काढू शकतो, कुठले विषय आपले वीक आहेत की त्याच्यामध्ये ॲटलिस्ट आपण कट ऑफच्या तरी पुढे जाऊन तितके तरी मार्क्स आणू शकतो, याचा कुठेतरी तुम्ही बसून सारासार विचार करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळं मार्क्सवादी बनलं पाहिजे. तुम्हाला मार्क्स कसे मिळवायचे आहेत याचाच तुमचा सारासार विचार असला पाहिजे प्रिपरेशन तुमची करताना. ठीक आहे, सिलेक्शन मिळवणारे आणि तुम्ही काही वेगळे नाही, सगळेच एकाच ट्रॅकने चाललेला आहात. ठीक आहे, फक्त त्यांनी काही गोष्टी केलेल्या असतात. फॉर एक्झाम्पल, त्यांचा अभ्यासामध्ये सातत्यपणा असतो, त्यांनी त्यांचं दिवसाचं नियोजन काटेकोरपणे पाळलेलं असतं. तुम्ही फक्त काय करतात, बरं त्यांनी सोर्सेस निवडले तरी ते ते सोर्सेस तुमच्याकडे पण आहेत, संदर्भ ग्रंथ तुमच्याकडे पण आहे आणि त्यांच्याकडे पण सेमच आहेत. फक्त त्यांनी गोष्टी इम्प्लिमेंट केलेल्या असतात, एक्झिक्यूट केलेल्या असतात, स्वतःवरती विचारावरती नियंत्रण ठेवलेलं असतं आणि सारख्या सारख्या भलेही किती कंटाळा आला तरी सारख्या सारख्या त्या गोष्टी करत राहतात. म्हणून त्यांचं सिलेक्शन पहिल्या दुसऱ्या वर्षी होऊन ते बाहेर पडतात. ठीक आहे, जास्तीत जास्त तीन चार वर्ष धरा, त्यामधून ते बाहेर पडतात म्हणजे पडतातच. पण तुम्ही जर त्यामध्ये जर खितपत पडला तर हे असं कुठवर तुमचं आयुष्य सर्कल चालवत राहायचं लक्षात ठेवा, नंतर फार लोड येतो. त्याच्यामुळं आपल्याला किती वर्ष घालवायचे आहे त्याच्यामध्ये, तर आपल्याकडे जास्त वेळ आहे का हे सुद्धा तुम्ही कुठेतरी विचार करायचा आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, सिलेक्शन मिळवणारे सुद्धा तुमच्यासारखेच असतात, त्याच्यामुळं त्यांनी सुद्धा तेच पुस्तक वाचलेले आहे, तुम्ही सुद्धा तेच करताय, फक्त काय चुकतंय यामधून बोध घेऊन गोष्टी पुढे पुढे सरकवा. शंभर टक्के तुम्हाला याच्यामध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. कपॅसिटी खूप आहे तुमच्यात, पण आळशीपणा नडतोय, बंद करा. कपॅसिटी स्टॅमिना खूप आहे अभ्यास करायचा, ग्रास्पिंग पॉवर तुमची चांगली आहे, पण आळशीपणा नडतोय, अजून परीक्षा लांब आहे, उद्या बघूया, थोड्या वेळाने बघूया, नंतर करूया. हा आळशीपणाच तुम्हाला जो आहे हा तुम्हाला पोस्ट मिळवण्यापासून दूर लोटतोय, तो पहिल्यांदा बंद करा. मग तिथं काहीही तुम्ही त्याला हे करा, जर तुमची होत नसेल, लक्षात ठेवा, जर तुमचा अभ्यास त्यावेळेला होत नसेल तर वही पेन घेऊन रायटिंग करायला सुरुवात करा. बसा एका जागेवरती, पण राईट करा, काही पी वाय क्यू सोडवा, भले बघून सोडवा, गणित बघून सोडवा, पण तो वेळ युटिलाइज कुठेतरी करा. आळशीपणा करणं सोडून द्या. एकदा तुमच्या बॉडीला सवय लागली, तुमच्या मनाला सवय लागली तर तुमच्या नंतर तो आळशीपणा भिनणार नाही आणि तुम्ही कंटिन्युअसली अभ्यास जो आहे हा तुमचा करायला सुरुवात कराल. त्याच्यामुळं कॅपॅसिटी तुमच्यामध्ये खूपच आहे, सगळे एकाच लेवल आहेत, मी आधीच बोललोय, सगळे पोस्ट काढणारे काही वेगळे करत नाहीत, ते तुमच्यासारखेच असतात, फक्त त्यांनी केलेलं असतं, तुम्ही कुठेतरी मागे पुढे होत राहता. तर त्याच गोष्टी तुम्हाला मी सांगतोय. तर आळशीपणा करणं सर्वांनी इथून पुढे बंद करा कृपया. पुढची गोष्ट आहे की कोणत्या विषयात मार्क्स कमी मिळतात ते विषय चांगले करा. ठीक आहे, आता ज्यांनी सिलेक्शन मिळवलेलं आहे तर त्यांना माहिती आहे की मला ह्या विषयात माझे मार्क्स येत आहेत चांगले, पण मला कुठेतरी मॅथ्स आणि रिझनिंगला मार्क्स कुठेतरी कमी पडतायत, मला कुठेतरी सायन्सला मार्क्स कमी पडतायत, मला कुठेतरी इकॉनॉमिक्सला मार्क्स कमी पडतायत, हिस्ट्रीला मार्क्स कमी पडतायत. मग त्यांनी त्याचं व्यूहरचना आखलेली असते की किमान आपल्याला हितपर्यंत ह्यापर्यंत जरी गेलो तरी सुद्धा आपलं सिलेक्शन जे आहे ते बऱ्यापैकी क होऊ शकेल. तर असा तुम्ही कधीच बसून सारासार विचार केलेला आहे का की मला ह्या विषयामध्ये मार्क्स कमी पडतायत तर मला थोडंसं इकडे लक्ष द्यावं लागेल, किमान मला त्या एका रेंजच्या पातळीपर्यंत तरी आणून ठेवावं लागेल. ठीक आहे, जर जास्त मिळालं तर चांगलंच आहे, पण ॲटलिस्ट त्या रेंजच्या पातळीपर्यंत मार्क्स आणून ठेवणं हे फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे कुठल्या विषयामध्ये मला मार्क्स कमी मिळत आहेत ते विषय चांगले करा. ठीक आहे, आणि जे विषय ऑलरेडी तुमचे स्ट्रॉंग असतील त्याच्यामध्ये जास्तीत जास्त माझा स्कोअर कसा येईल यासाठी सुद्धा तुम्हाला प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. तर ही फार मोठी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे अवघड विषय वाटताय तर त्यांना सोपं करण्याचा प्रयत्न करा, जे सोपं आहे ते परीक्षेमध्ये प्रश्न आले तर त्यातले अजिबात चुकू नका.
जे सोपे विषय आहेत त्यामधले जर परीक्षेमध्ये प्रश्न आला अजिबात त्यामधून चुकू नका. ठीक आहे, एका दुसरा प्रश्न बाहेरचा पडेल, पण तुम्ही जे संदर्भ पुस्तक वाचले त्यामधला जर प्रश्न पडला रे पडला की त्याचं उत्तर तुम्हाला येणं गरजेचं आहे कंबाईनच्या परीक्षेमध्ये तरी. आणि ज्या विषयामध्ये मार्क्स कमी येत आहेत त्या विषयामध्ये त्याचा अभ्यास चांगला करून मार्क्स मिळवण्याचा तिथे तुमचा प्रयत्न जो आहे तो असला पाहिजे. तर यासाठी तुमची व्यूहरचना तुम्ही आखून ठेवा. पुढचा विषय की पीवायक्यूची तयारी जोरदार करा. आता हे सगळं रामायण तुम्हाला सांगितलं, पण पीवायक्यू ह्याचा बेस काय सगळ्यांचा, तर पीवायक्यू. पीवायक्यू आपल्याला एक आरसा असल्यासारखं दाखवतं. ठीक आहे, एक आरसा आहे पीवायक्यू म्हणजे आपल्यासाठी, की एमपीएससी म्हणते की आम्ही अशा प्रकारचे प्रश्न विचारतो, तर तुम्ही एमपीएससी आपल्याला विचारून म्हणते की आम्ही अशा प्रकारचे प्रश्न विचारतो, तर तुम्ही सुद्धा त्या प्रकारे अभ्यास करणं हे तुमचा गरजेचं आहे. मग यासाठी काय तर पीवायक्यूचं आकलन करणं गरजेचं आहे. एखादा चॅप्टर समजा तुम्ही आता तुमच्या समोर घेता, अठराशे सत्तावन्नचा उठाव घेतला, आयोगाने काय प्रकार प्रश्न विचारलेले असतील, ठीक आहे, स्वातंत्र्य सैनिक हे शिपायांचा उठाव मानणारे कोणते आहेत, तर ते तुम्हाला जर विचारलं तर सगळे कोण तसे अजून कुठले विचारवंत आहेत बाबा ते तसे उठाव मानतात त्याला, म्हणजे असं अवलोकन, चौफेर अवलोकन ज्याला म्हणतो हे करणं फार गरजेचं आहे. पीवायक्यूचं अनालिसिस त्यालाच म्हणतात, लक्षात ठेवायचं. नाही नुसतं तुम्ही एक प्रश्न वाचलाय त्याचं उत्तर वाचलाय आणि झालं तुमची पीवायक्यू, तसं नाही. फार डिटेलमध्ये जाऊन तो पॉईंट पॉईंट वाचणं, पुन्हा पुन्हा सारखं तो रिव्हिजन त्याचे करणं आणि सखोलमध्ये त्याचं विश्लेषण करणं, ह्याचं पीवायक्यूचं अनालिसिस असणं तुमचं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. तो मुद्दा तिथेच क्लिअर करून टाकायचा. फॉर एक्झाम्पल शिखरं विचारले, कुठलेही चार शिखरं ते विचारतात जोडा लावण्यासाठी, तर ते शिखरं जर विचारले तर कम्प्लिटली शिखरं टोटली माहीत पाहिजेत. मग त्यांनी उत्तर जर त्यांनी उंचीनुसार क्रम विचारला, जिल्ह्यानुसार जर तुम्हाला ते लावायला लावलं, किंवा पूर्वेकडून पश्चिमेकडे शिखरं कुठले आहेत, उत्तरेकडून दक्षिणेकडे कुठले आहेत, सगळं ॲट ए टाइम एका प्रश्नावरती तुमचे चार पाच प्रकारचे प्रश्न जनरेट होतात. याचं अवलोकन करणं तुम्हाला फार गरजेचं आहे. म्हणजे पीवायक्यूची तयारी तुम्ही जोरदार केली पाहिजे आयोगाच्या पाठीमागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका पाहून. ठीक आहे, म्हणजे काय होईल, एक तुमचा ट्रॅक मिळेल, ट्रॅक मिळेल. उगाच तुम्ही गेलाय लायब्ररीमध्ये पुस्तक घेतले, पहिल्या लाईनपासून शेवटपर्यंत वाचले, पण त्याच्यावरती प्रश्न कसे पडतात हेच माहीत नसेल तर ते वाचण्याला काय अर्थ उरणार नाही. आपल्याला काय करायचं आहे, मार्क्स मिळवायचे आहेत, लक्षात ठेवा. एकदा तुम्ही व्यवस्थित रीड करा, शांत डोक्याने चॅप्टर रीड करा, पण सेकंड टाइम रीड करताना पीवायक्यू बघा, सोबत घ्या, ते बसा आणि त्यामधून कशा प्रकारे आयोग विचारतं याचं थोडंसं अवलोकन करणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ठरवलेले वेळापत्रक त्या दिवशीच पूर्ण करा, काही होऊ दे. तुम्ही जे सहा दिवस सहा तासांचं जे टाइम टेबल ठरवले ना ते त्या दिवशी सहा तास म्हणजे सहा तास युटिलाइज व्हायलाच पाहिजेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, कारण आत्ता जर तुम्ही वेळ दिला तर येणारी वेळ तुम्हाला बरोबर तुम्हाला पोस्ट मिळवून देईल, पण आत्ता जर टंगळमंगळ केली, टाइम टेबल फक्त स्पेंड करताय, दिवस घालवताय, तर मग येणारी वेळ सुद्धा तुम्हाला तसंच मग या वर्षी नाही पोच, पुढच्या वर्षी नाही पोच, तिसऱ्या वर्षी नाही पोच, मग असंच रडगाणं जे आहे ते चालू राहतं. त्याच्यामुळे ठरवलेलं वेळापत्रक त्या दिवशीच तुम्हाला पूर्ण जे आहे हे करायचं आहे. काहीही होऊ दे, टाइम टेबल बनवा आणि ते त्या त्या दिवशी फॉलो करायचा प्रयत्न सर्वांनी करायचा आहे. ठीक आहे, आणि सर्व विषयांना समान न्याय द्या. हा माझा आवडीचा विषय, हा माझा नावडीचा विषय असं काही नाही, प्रत्येक विषयांना समान घेऊन तुम्ही पुढे गेलं तरी सुद्धा चालेल.
ठीक आहे. आणि कुठल्या विषयामध्ये कमी आहात तर त्या विषयाला थोडासा जास्त एफर्ट्स घालून तो एका लेवलवरती आणा. आणि जे सोपे विषय आहेत ते तर सोपेच आहेत, त्यामध्ये तुम्ही स्कोअर जे आहे ते आणू शकता शंभर टक्के. ठीक आहे. मात्र सगळ्या विषयांना कुठेतरी समान वेटेज, समसमान वेटेज घेऊन पुढे पुढे चला. शंभर टक्के तुम्हाला कुठली ना कुठली तरी पोस्ट जी आहे ती मिळून जाईल. मात्र ह्या चुका तुम्ही अजिबात करू नका. आणि मी पहिल्यांदा सांगतोय की एकतरी तुम्ही स्वतःला जिंकू शकता किंवा तुम्ही स्वतःला हरवू शकता, दुसरं कोणताही स्पर्धक ह्याच्यामध्ये नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतःला जिंकू शकणार नाही तोपर्यंत ही स्पर्धा तुम्ही जिंकू शकणार नाही. त्याच्यामुळं आहे तुमच्यामध्ये कपॅसिटी, अजून तुम्ही वेट करताय, तुमच्यामध्ये संयम आहे, सगळं आहे, तुम्ही एका जागेवरती बसू शकता. मात्र काही गोष्टी चुकतायत तर त्या चुकणाऱ्या गोष्टींचं अवलोकन करून त्यामधून कसा मार्ग काढायचा हे ठरवून तुम्ही पुढे पुढे चला. शंभर टक्के तुम्हाला एखादी तरी पोस्ट जी आहे या परीक्षेमधून नक्कीच मिळून जाईल. ओके, तर विचार बदला तुम्ही, तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल. तर कंबाईन दोन हजार चोवीस आणि पुढील कोणत्याही परीक्षेच्या पोस्ट ज्या येणार आहेत, ज्या संधी येणार आहेत तुमच्यासमोर, त्या कृपया करून हातातून सोडू नका आणि जबरदस्त जोरदार अभ्यास करा. लवकरात लवकर एखादी पोस्ट करून व्हिडिओ खाली कॉमेंट नक्कीच टाका. ओके, भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.